नमस्कार, Maharashtra Nama न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त जेतवन मित्रमंडळ विटखेडा यांची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. अध्यक्ष आकाश जंगले, उपाध्यक्ष निलेश बनकर यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. यावेळी जेतवन मित्रमंडळ सदस्य उपस्थित होते. आकाश जंगले, ऋत्विक साळवे, सूरज दळवी, अमरनाथ साळवे, राहुल कानडे, कार्तिक खरात, शिवम दाभाडे, दिनेश सावंत, अभिजित बनकर, आदित्य बनकर, रोहन लहाने, आकाश चाबुकस्वार, सुशील गायकवाड, ऋषिकेश सावंत, प्रथमेश जंगले, रितेश मुगदल, पवन साळवे, रोशन साळवे, मंगेश बनकर, सुमित जंगले, अजय खोतकर, सागर गंगावणे, अतिश खरात, अनंत कोतकर, अमोल, विशाल काळे, सूरज वाघमारे आणि जंगले परिवार आदी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज.